एकीकडे लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. आश्वासनांवर आश्वासने दिली जात आहेत. आमच्या सत्तेत देशाचा विकास झाला असे प्रचारसभेत सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे 2024 साल असताना देखील बहुतांश आदिवासी भागातील लोकांना त्यांचा खासदार कोण आहे, ते कोणाला मतदान करता हेच माहिती नाही आहे. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात असलेलं अतिशय दुर्गम भागातील कुयरीडाबर गाव. या गावाची लोकसंख्या 340च्या आसपास आहे. या गावात जाण्यासाठी पक्का रस्ता नाही, त्यामुळे या गावातील लोकांना अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. अनिता कालूसिंग ही त्याच गावाची रहिवासी आहे. इतक्या वर्षांपासून मतदान करते, पण तरीही माझ्या गावात काहीच सुविधा नाही, म्हणून मी यावर्षी मतदान करणारच नाही असे ती सांगते.
आज मी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील कुयरी डाबर या गावात आहे. कुयरी डाबर हे गाव सातपुडा पर्वत रांगेत आणि अतिदुर्गम भागात आहे. सध्या या गावात रस्त्याची सोय नाही. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, त्याचाच परिणाम गावपाड्यावर सध्या दिसायला लागलेला आहे. मागील पंचवार्षिक योजनेमध्ये या गावामध्ये कितपर्यंत कामं झालेली आहे आणि कुठल्या कुठल्या योजना इथल्या महिलांना, इथल्या लोकांना मिळालेल्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. तर तुम्हा गाव में किती अडचणी है?
आणि सड़क भी अडचण है, पायु भी अडचण है, माँ है बीमारी पड़ते ते भी सो कोन ली जाते हैं, वाटे भी मोह जाते हैं माँ है अति अतो आन घर कुले भी बांधा बांधा है काटते ए सड़क कोई ना नाम बांधे ना घर कुले है खाया मा गाँव में हाती सड़क निंगी जाए ते गाँव वाही के पायु भी सवलत है हाजी हो जानारी है। सड़क वजह से ही पायु सवलत होती ना हाती सड़क निंगी गयु ते अमूल भी वाही के हजाव ना रो अगले डाई है आम्ही अरवाई गोये ता भी सड़क इन पूरो गावाने मतदान दिया जाज ना हमो आमु के डा बांधा बनी हाइज ना हा एंडी गोठे।
कुयरीडाबर या गावामध्ये एकही दवाखाना नाही. दवाखान्यात जायचं असेल तर तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तेही जो आजारी आहे त्याला झोळीत टाकून डोंगर चढून उतरून जावं लागतं, कारण गावामध्ये पक्का रस्ता नाही आहे. शकिला ही 9 महिन्यांची गरोदर महिला आहे. ती तिच्या माहेरी जाण्याचा विचार करते, कारण तिच्या गावात रस्ता आहे. जर ती गरोदरपणात कुयरीडाबरला थांबली तर दवाखान्यात पोहोचेपर्यंत तिचा मृत्यू होऊ शकतो असं तिला वाटतं.
तुमो में किती महिनो चालू होय तुम्हा?
9.
9 महिनो चालू होय. तर तुमु डिलिव्हरी होई लोकांचं हे का जाणार आहे?
दवाखाना माहे कोना मुह रस्तु ना ते माहे ने रोई ता हम कोडले जाये रस्तु रोई ता गाड़ी आपनार गाड़ी बी ही था दाड़ीले जाणार है। माहे ने रोई ते गाडी ने रोई ता है बी मोय जाणार ते बिने कोडले जाणार हम।
बरोबर आहे.
काजाई कोई जाणार में को जात राहणार ही तम रस्तु नेन की ने ही कोडले जाय में।
तुम्हा कोटलो का डाई हा?
रोहिरा।
रोहिरे के तीन देखे सड़क होय के?
होय रस्तु ती।
हो हो.
कुयरीडाबर गावामध्ये सर्व घरं ही कौलारू आहेत, पण या घरावर कौलं टाकण्यासाठी देखील या लोकांना प्रचंड मेहनत करावी लागते. ही कौलं येतात गुजरात राज्यामधून. ही कौलं नवीन नसून वापरलेली असतात, कारण नवीन कौलं घेणं आदिवासींना परवडत नाही. त्यामुळे गुजरातमधून ही वापरलेली कौले या गावांमध्ये जिथपर्यंत रस्ता आहे तिथपर्यंत ट्रकद्वारे पोहोचवली जातात. त्यानंतर 6 ते 7 किलोमीटर या आदिवासींना डोंगर चढून उतरून ही कौले घरी आणावी लागतात. प्रमिला देखील तिच्या घरासाठी कौलं घेऊन जातीये.
आखो मुनका पुजवोइला आवु कोवलेली ते बी मुनका पूजे जो आखू तो आमुले खूप म्हणजे खूप त्रास आहे. आमुले गाडी वाटे काढी दिया जो आमुले गाडी वाटोय तामु अतु त्रास ना कोजी आमु पायु ते बी आमुल खूप त्रास आहे.
कुयरीडाबर गावातील सोनीबाईला त्यांच्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत हे सुद्धा माहिती नाही. हिना गावित हे नाव फक्त त्यांनी ऐकलेलं आहे. सोनीबाई सांगते की निवडणूक आल्यावर फक्त याला मतदान करा, त्याला मतदान करा असं आम्हाला सांगितलं जातं आणि आम्ही मत देतो, पण अजूनही ना गावात रस्ता आहे ना पुरेसं पाणी.
रस्तो जाय.
पायु सोये
आमु जास्ती तारासे पाणी सोय जोजे रस्तू जोजे आमु आमु पागे पागे जानो डाइबो हिना बोणती।
आणि ओमे इलेक्शन आवणार होये, त्या इलेक्शन मुंदू होय के काही इलेक्शन होणार होय?
तो कई की जाम मासोई कोडा पो eh ko jante ko ja ke de जाय ता तामु मुंदु जाय नेत ना।
हिना गावी तो मुंदू एक ना ना एक ना हिना गावी ते
ती जीव नाही।
के हो हो हो, तेच आपा खासदार होय. हा, सध्या पण ती आजपर्यंत किती कामे कोई तुम्हा गाव में तार तो देखा है.
के काई ना किन्ना को ये नेवी तो रस्तु बीत ना हा पाया सोय बीत ना हा मा अनामु पागे पागे का बीमारी पड़े ते भी सोली बांधित नहीं जाओ हो।
या गावामध्ये घरकुल मंजूर झाले आहे, पण सिमेंट, रेती, विटा आणायला रस्ता नाही. गाढवावर आणून आणून किती आणणार? आणि महत्त्वाचं म्हणजे घरं बांधायला पुरेसं पाणी नाही. त्यामुळे त्या घरकुल योजनेचा आम्हाला काहीच फायदा नाही. मातृत्व योजनेचा लाभ देखील आम्हाला मिळत नाही, असे बोद्रीबाई सांगते.
आम्हा प्रत्येक गोठी में आखी जडसन होय ना रस्तू ना अन्ना सड़क नेवडम ना पाय सोये ना काये आम्हा ही अजून वडी अडचण बीमार महा पडी गए त्याला सोली बांधी दवाखाना ले जाला। अन्ना अंगणवाडी ये बाई डेडी वाली थे रहती ती ले डेडी दुखी तहा ती बिसो बांधी ले जाला।
या गावामध्ये पोषण आहार वाटपासाठी अंगणवाडी सेविका तर आहे, पण त्यांना देखील 7 ते 8 किलोमीटरचा प्रवास करून यावं लागतं. गावात मीटिंग असली की रात्रीचे 8-9 वाजतात. घरी जायला सोबत कोणी नसलं तर मला रात्री एकटीनेच त्या डोंगराच्या पायवाटेने घरी जावं लागतं, असं अंगणवाडी सेविका दितू वसावे सांगतात.
आम्हाला पोषण आहार वाहतुकीसाठी रस्ता पाहिजे. रस्ता नसल्यामुळे आम्ही गाडवावर भाडं देऊन वाहतूक करतो. गरोदर मातांना घेऊन जाण्यासाठी आम्हाला झोळी बांधून घेऊन जावं लागतं. आम्हाला पण येणं जाणं त्रासच आहे. रस्ता राहिला तर चांगली गोष्ट. कधी मीटिंग राहिली तर रात्रसुद्धा होऊन जाते, 8-9 वाजून जातात. आमचं मतदान झालं की खासदार कोण निवडून आलं किंवा कोणी काय येऊना, पण आम्हाला मेन म्हणजे रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे. मेन म्हणजे रस्ताच पाहिजे आम्हाला.
आजारी लोकांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी झोळी बनवून नेताना वाटेत मृत्यू होतो. सरकारच्या एकाही योजनेचा लाभ या गावातील लोकांना मिळत नाही. वृद्धकाळ वेतन योजना महिलांना मंजूर झालेल्या आहेत, परंतु वृद्ध महिलांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, त्यामुळे पैसे काढता येत नाही. पाण्याचा प्रश्न वर्षानुवर्षांपासून जशास तसाच आहे. आता थोडंफार विहिरीत पाणी आहे, पण कडाक्याच्या उन्हात तेही आटून जाईल आणि पाण्यासाठी इथल्या महिलांना वणवण भटकावं लागेल. मतं मागण्यासाठी खूप लोक येतात, परंतु विकासाच्या कामासाठी कोणीच पुढं येत नाही. यांच्या समस्या कधी सुटणार हाच प्रश्न या महिलांच्या मनात आहे. BaiManusसाठी सुमित्रा वसावे, नंदुरबार.